सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर बाबा कांबळे. आज आम्ही मोशी येथील भारत माता चौकामध्ये आहे. हा जो रस्ता आहे हा मोशीमधून इकडं संत ज्ञानेश्वर महाराजांची पुण्यभूमी आळंदी येथे जात आहे आणि हा जो रस्ता आहे हा मोशीवरून संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या देहूकडे जात आहे. म्हणजे देहूच्या आणि आळंदीच्या अगदी मध्यभागी आम्ही या ठिकाणी आज उभे आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत इथले सर्व स्थानिक रिक्षा चालक आहेत. हे सर्व रिक्षा चालक गेल्या 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणी व्यवसाय करत आहेत आणि या ठिकाणी आमचं अधिकृत रिक्षा स्टँड आहे. आपण इकडं बघा, या ठिकाणी आता नवीन मॉल होत आहे. या ठिकाणी वाहतूक कोंडी आहे आणि पलीकडं हा सरळ रस्ता चाकणला जात आहे. तर या ठिकाणी आमचं अधिकृतपणे रिक्षा स्टँड आहे. या रिक्षा स्टँडवरती हे सगळे आमचे बंधू व्यवसाय करत आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये पूर्वी 5000 रिक्षे परवाने होते. आत्ता जवळजवळ 45,000 रिक्षा परवाने झाले आहेत. म्हणजे 40,000 रिक्षा परवाने वाढले, परंतु रिक्षा स्टँड मात्र वाढले नाही आणि यामुळं या भागामध्ये अधिकृत रिक्षा स्टँड व्हावेत अशी आमची भूमिका आहे आणि त्यासाठी आम्ही आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये जनसंपर्क अभियान सुरू केलं आहे आणि या जनसंपर्क अभियानाच्या माध्यमातून रिक्षा चालकांच्या समस्या, त्यांचे प्रश्न आम्ही जाणून घेत आहोत. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न हा रिक्षा स्टँडचा आहे असं आमच्या लक्षात आलं. माझ्यासोबत आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संतोष नाना गुंड आहेत, युवक अध्यक्ष शुभम तांदळे आहेत आणि या ठिकाणी सस्ते साहेब आहेत. त्याचबरोबर इतरही आमचे सर्व स्टँडचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी मी पुण्या पिंपरी चिंचवड RTO असेल आणि वाहतूक शाखा असेल यांच्याकडे विनंती करतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये किमान 500 रिक्षा स्टँडची आवश्यकता आहे. किमान 500 एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी रिक्षा वाढलेल्या आहेत. तर इथं आल्यानंतर रिक्षा स्टँडच्या समस्या आणि इतरही काही समस्या समजून घेतलेल्या आहेत. हे जे संपर्क अभियान सुरू झालेलं आहे, आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष नाना गुंड यांच्या नेतृत्वाखाली आज पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड शहरामध्ये हे संपर्क अभियान सुरू झालं आहे आणि आम्ही प्रत्येक स्टँडला जाऊन रिक्षा चालकांच्या समस्या समजून घेणार आहोत. शेळके साहेबांनी, संदीपनी आजची मिटिंग आयोजित केली, मी त्यांचे आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.